संविधान वाचवायचंय याचा केवळ राजकीय फायदा करता उपयोग करून शक्य नाहीये तर ज्या ज्या काही छोट्या छोट्या कृती संविधानातली मूळ गावा हा धोक्यात आणला जात होतो त्याच्यावरती कायदेशीर आणि रस्त्यावरची उतरून लढाई करणं हे आता खूप गरजेचं आहे आणि त्याची एक सुरुवात फुले आंबेडकरी विलवत सभेने संविधान सागर साहित्य संमेलन घेऊन सुरू केलं याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते राज्यामध्ये ठिकठिकाणी करणार हो राज्यामध्ये ठिकठिकाणी हे होणार आहे काय आहे की सध्या संविधान धोक्यात आहे आपण पाहत आहोत आपण पाहत आहोत की गेले दोन हजार चौदा पासून संविधान धोक्यात आहे संविधान धोक्यात आहे ही जी लोकांची घोषणा आहे किंवा ही लोकांची मनामध्ये प्रकारची जी, मना जी भीती आहे तर ते आपण पाहतो की गेले दोन हजार चौदा पासून सर्वसामान्य स्त्री असेल पुरुष असेल तरुण असेल वृद्ध असेल तो स्वतःला या देशामध्ये सुरक्षित समजत नाहीये याचं कारण असे आहेत की जातीय शक्तीं जे धर्मांध शक्तीने जे तोंड काढलेलं आहे जे डोकं वरती काढलेलं आहे तर ते संविधानावर घाला घालण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत आणि अशा पद्धतीने संविधान संपून टाकण्याची जे त्यांचा आहे तो उधळून टाकण्यासाठी संविधान जागर साहित्य संमेलनाचं सा आम्ही आयोजन केलेलं आहे तर आता सुरुवातीला जसं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे आता हे छत्रपती संभाजीनगर मध्ये हा आपण प्रयोग पहिला प्रयोग केलेला आहे आणि आपण पाहत आहात की मोठ्या प्रमाणामध्ये या सा, साहित्य संमेलनाला प्रतिसाद दिलेला आहे नागरिकांनी आणि आता वरील वरिष्ठांचे आदेश असेल तर त्या पद्धतीने आपण संपूर्ण महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यापुरतं जे काय असेल वर्षाच्या वरिष्ठांच्या ज्या पद्धतीने आदेश येतील त्या पद्धतीने आपल्याला पुढे आपली रणनीती ठरवता येईल किनाऱ्या विधानसभेमध्ये आता तो नेते जे ठरवतील तेच आपल्याला मान्य असेल आता आपण राजकीय भाष्य करणार नाही कारण आपण संविधान जागर साहित्य संमेलनाचं आयोजित केलेलं आहे संविधान के साहित्य संमेलनाच्या संदर्भात जर आपण मला विचारलं तर मी स्पष्टपणे सांगू शकेल साहित्य संविधान सुरक्षा केली पाहिजे सरकार कुणाचं असेल पण संविधानाला ज्यांनी प्राधान्य दिले पाहिजे लोकशाही जिवंत राहिली पाहिजे मनुष्य लोकांचे हक्क अधिकार टिकले पाहिजे या पद्धतीनं सरकार असेल तर हरकत नाही संविधान जागृत म्हणजे कशा प्रकारे जागरण केले जाते संविधानाच्या संदर्भामध्ये आता आपण पाहतच आहोत की संविधान तर आहे परत संविधानाच्या पलीकडे लोकांना काहीच माहीत नाही की संविधानामध्ये आपले मूलभूत हक्क अधिकार संविधानामध्ये लढलेले आहेत परंतु संविधानाबद्दल लोक अनभिज्ञ असल्यामुळे संविधानाबद्दल त्यांना इत्यभूत माहिती नसल्यामुळे कर संविधानाचा जागर आपण करतोय कारण की संविधानाच्या संदर्भामध्ये संविधानामध्ये आपल्यासाठी न्याय हक्क कशा पद्धतीने संविधान आपल्याला दिलेले आहेत तर हीच माहिती लोकांना इत्यभूत नाही आहे संविधाना आपलं सुरक्षा कवच कसं आहे आणि मग ते त्या संदर्भानं जनजागृतीचा हा प्रोग्राम आहे संविधान साहेब आंबेडकर हो साहेब येत आहेत साहेब चार ते पाच वाजेपर्यंत या ठिकाणी येतील असं साहेब आम्ही संपर्कात आहोत साहेबांच्या थँक्यू right now and press the bell icon never miss an update